सांगली जिल्ह्यातील आटपाडी येथे तीन शाळकरी अल्पवयीन मुलींच्यावर झालेल्या अत्याचार प्रकरणात पोलीस अधिकाऱ्यांची व पीडित मुलींची व कुटुंबियांची भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी भेट घेतली. आटपाडी येथे तीन शाळकरी मुलींवर झालेल्या बलात्कार प्रकरणाने सांगली जिल्हा हादरला असून शाळेतील मुलींच्या पालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. अत्यंत वयाने लहान असलेल्या या मुलींना फूस लावून फिरायला आणि जेवायला नेण्याच्या बहाण्याने त्या मुलींच्यावर लॉजमध्ये बलात्कार करण्यात आला. या प्रकरणात तपास अधिकारी सहाय्यक निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांना भेटून संपूर्ण माहिती घेतली. त्याचबरोबर ज्या लॉजवर ही घटना घडलेली आहे त्याच्या मॅनेजरला नव्हे तर मालकांवर गुन्हा दाखल करा, त्या लॉजच्या परवाना त्वरित रद्द करण्याचा प्रस्ताव पाठवा अशी मागणी केली. त्याचबरोबर या पीडित मुलींच्या कुटुंबाला संरक्षण द्या, जलद न्यायालयात केस चालवून आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे यासाठी जलद व सखोल तपास करा. यावेळी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी पीडित मुलींच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्या मुली खूप घाबरलेल्या अवस्थेत आहेत, त्यांची मानसिक स्थिती बिघडली आहे. पीडित कुटुंबियांची भेट घेऊन मुलींना व कुटुंबियांना भारतीय जनता पार्टी व आम्ही तुमच्या बरोबर आहोत असे आश्वस्त करून त्या नराधमांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी पाठपुरावा करणार अशी ग्वाही दिली. यावेळी आटपाडीतील भाजपा महिला मोर्चा व भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यातील आटपाडी या गावी सत्तावीस डिसेंबर रोजी अशी घटना घडली की तीन शाळकरी मुलींच्यावर बलात्काराचा गुन्हा घडला आणि ही घटना सर्वत्र वर्तमानपत्रामध्ये आली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेमुळे खळबळ माजलेली आहे. आज मी या ठिकाणी पोलीस स्टेशनला भेट दिली आणि सर्व माहिती घेतलेली आहे. ज्या पीडित आहेत त्यांना देखील मी भेटणार आहे. या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की शाळेतलं प्रशासन असू देत आणि आई वडील असू देत, या दोघांनीही याच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. तर यामध्ये मी एवढंच सांगू इच्छिते की या ज्या पीडित मुली आहेत त्यांच्या कुटुंबांना न्याय तर मिळणारच आहे, पण जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा मिळणार, त्यासाठी पाठपुरावा आम्ही नक्की करणार आहोत. परंतु जिथं ज्या लॉजमध्ये ही घटना घडली त्या लॉज मालकावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. अनेक ठिकाणी असं होतं की लॉजचे मालक वेगळे असतात आणि चालवायला दिलेलं असतं आणि अशा घटना घडत असतात, परंतु ज्याचं हॉटेल आहे त्याच्यावर कारवाई घडली पाहिजे. कारण का हा जो गुन्हा घडलेला हा आहे हा संगनमतानं घडलेला आहे. कारण का प्रत्येक लॉजमध्ये सी सी टी व्ही असणं गरजेचं आहे. या माध्यमातून मी एस पी साहेबांना पण सांगू इच्छिते की ही जरी घटना घडली तरी संपूर्ण जिल्ह्यामधील जितके काही पोलीस स्टे जितके काही लॉज असतील त्या लॉजमध्ये आपण देखरेख ठेवली पाहिजेत, तिथं सी सी टी व्ही असले पाहिजेत, तिथल्या नोंदी तपासल्या पाहिजेत, वारंवार पथकं त्या ठिकाणी फिरली पाहिजेत आणि यांच्यावर वचक हा बसला पाहिजेत, याची मागणीसुद्धा आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये याच्या शा मुलींना जागृती कशी होईल, त्यांच्या मन मानसिकतेमध्ये बदल कसा होईल हेही गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून शाळेतील मुख्याध्यापकांना, शिक्षकांना भेटणार आहोत. खरं म्हणजे शिक्षकांनी सुद्धा पाहणं गरजेचं आहे. जर मुली जर वेळेवर शाळेमध्ये येत नसतील तर त्या घरी कळवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या आईवडिलांनी देखील त्यांची जबाबदारी आहे की मुली आपल्या शाळेत जातात तर त्यांच्याकडे लक्ष ठेवणं, त्यांच्या मोबाईलवर लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ही घटना अत्यंत संतापजनक आहे, वाईट आहे, काळीमा फासणारी आहे. या घटनेमुळं आटपाडीचं नाव म्हणजे सगळीकडे महाराष्ट्रामध्ये याची चर्चा होते आहे. तर आज या ठिकाणी मी आलेली आहे. पोलिसांनी त्यांचा चांगला तपास केलेला आहे. लवकरात लवकर या लोकांना कारवाई व्हावी, यांना शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.